तिजोरीवर कितीही ताण पडला तरी सुद्धा अजून आम्हाला खूप स्कोप आहे. शेतकऱ्यां शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. पीक विमा योजना केली, पंचवीस टक्के अग्रिम त्यांना रक्कम देखील सुरू झाली. शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान शेतकरी योजना, जशी की आपल्या केंद्र सरकारची मोदी साहेबांची सहा हजार रुपये आहे, आपल्या सरकारने देखील सहा हजार रुपये त्यामध्ये ॲड केले. राज्य आपलं पहिलं, देशातलं पहिलं राज्य आहे हे आपल्या केंद्र सरकारच्या बरोबर सहा हजार रुपये ॲड करणार. आणि आणि त्याचबरोबर जे महाविकास आघाडी, दादांना माहीत आहे, ते पन्नास हजार रुपये द्यायचे होते ना, अरे आ नियमित कर्जफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये द्यायची घोषणा केली, घोषणा केली, दिले नाही, दिले आम्ही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बद्दल बोलायचा नैतिक अधिकार काय? खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या लोकांनी केलं, त्यांनी काय आम्हाला सांगावं? जे कधी शे घरातून बाहेर पडले नाहीत ते शेताच्या बांधावर जाण्याच्या बाता आमच्याबरोबर करतायत. ठीक आहे, आम्ही शेताच्या बांधावर शेतकरी लोक आहोत, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आमचे मंत्री सगळे लोक जात आहेत शेतकऱ्याच्या बांधावर. आणि झाल्याबरोबर नुक अवकाळी गारपीट तातडीने त्याचे पंचनामे करणे, त्यांना मदत देणे, याच्यामध्ये कुठेही आमचं सरकार हात आकडता घेणार नाही. इकडे दोघे जण आहेत, तिजोरीवर कितीही ताण पडला तरी सुद्धा अजून आम्हाला खूप स्कोप आहे. शेतकऱ्यां शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. शेतकरी हा बळीराजा आमचा मायबाप आहे, अन्नदाता आहे. आम्ही त्याच्या तोंडाला पानं पुसणार नाही, आम्ही त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.